आणि यानंतर एक बातमी पुण्याहून समोर येते. पुण्यामध्ये गुलटेकडीला राहणाऱ्या एका तरुणाची एनआयएकडून चौकशी करण्यात आली आहे. साफवान शेख असं चौकशी सुरू असलेल्या तरुणाचं नाव आहे. पुण्यामधल्या अरिहंत कॉलेजचा तो विद्यार्थी आहे अशी ही माहिती समोर आली आहे. साफवान इसिस मॉड्यूलच्या टेलिग्राम ग्रुपमध्ये सहभागी असल्याचा आतापर्यंतची अपडेट आहे. गुन्ह्यामध्ये आरोपी असलेल्यांच्या घरी जाऊन सुद्धा एनआयए सध्या चौकशी करते. एनआयएच्या बंगळुरू पथकाची ही कारवाई सुरू आहे. आज दिवसभरामध्ये अनेक ठिकाणी एनआयएनं चौकशीला सुरुवात केलेली आहे, ज्यामध्ये अमरावतीमध्ये एका तरुणाची चौकशी करण्यात आलेली आहे. त्या पाठोपाठ आता पुण्यामध्ये सुद्धा एनआयएच्या बंगळुरू पथकाची कारवाई आणि या आरोपीच्या घरी जाऊन एनआयएनं चौकशी केलेली आहे. जो आरोपी आहे तो पुण्यामध्ये एका कॉलेजमध्ये शिकत असल्याची माहिती आहे. या सगळ्या संदर्भातली आणखीन माहिती मंदार गोंजारी आपल्याला देत आहेत. मंदार?
कविता, हा जो तरुण आहे तो बेंगलोर स्थित इसीच्या मॉडेलकडून एक टेलिग्राम ग्रुप होता किंवा टेलिग्राम चॅनेल जे चालवलं जात होतं त्याच्यामध्ये तो सहभागी होता आणि त्या अनुषंगाने त्याची चौकशी करण्यात आली आहे.
हम्म.
फक्त एकोणीस वर्षांचा हा तरुण आहे. त्याचा मोबाईल जप्त करण्यात आला आहे, त्याचबरोबर कॉम्प्युटर, कॉम्प्युटरचे हार्ड डिस्क हे साहित्य देखील जप्त करण्यात आलं आहे आणि तो प्रभावित झालेला होता इसीच्या विचारसरणीने. ही माहिती समोर आल्यानंतर ही कारवाई करण्यात आली आहे. त्याचबरोबर एन I एकडून इसिसशी संबंधित पुण्यातील याआधी अनेकांची चौकशी करण्यात आली आहे, तर आणि अनेक जण अटकेमध्ये देखील आहेत. तर त्यांच्या घरी जाऊन पुन्हा एकदा एन I एच्या कार्य जे अधिकारी आहेत त्यांनी ही चौकशी जी आहे ती पुन्हा एकदा त्यांच्या घरच्यांची केलेली आहे. आपल्या सगळ्यांना ठाऊक आहे की काही महिन्यांपूर्वी पुण्यातील कोथरूड भागामध्ये एक दुचाकी चोरताना तिघांना संशय संशयास्पदरित्या ताब्यात घेण्यात आलेलं होतं. त्यापैकी एक जण पळून गेला होता, दोन जणांना अटक करण्यात आली आणि त्यांच्या चौकशीतून एक मोठं इसीचं मॉड्यूल पुण्यामध्ये समोर आलेलं होतं.
हो.
त्यानंतर एका डॉक्टरसह पुण्यातील अनेकांना एन I एनी अटक केली आणि हे इसीचं मॉड्यूल किती लांबपर्यंत पसरलेलं होतं हे समोर आलं.
हम्म.
आता पुन्हा एकदा आणखी एक तरुण, मात्र हा तरुण या इसीच्या मॉडेलशी संबंधित आहे याची माहिती अद्यापपर्यंत आलेली नाही. मात्र कर्नाटकमधील बेंगलोरमधील जे इसीचं मॉड्यूल होतं त्यांच्या तो संपर्कात होता अशी माहिती आहे.
हा.
एन आयच्या चौकशीत आणखी गोष्टींचा खुलासा होईल.
बर. एनआयएच्या चौकशीमध्ये आणखी गोष्टीचा नक्की खुलासा होईल आणि गेल्या काही दिवसांपासून पुण्यामधून एनआयए असेल किंवा इतर तपास यंत्रणा असतील त्यांच्या कारवाया खूप जोरदार सुरू आहेत आणि होणाऱ्या या सततच्या अटका या मोठं प्रश्नचिन्ह नक्की निर्माण करतायत.
कविता.
धन्यवाद तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल मंदार.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.